की या दिवाळीमध्ये या सरकारनं बत्तीस हजार कोटीचा जो फुगा फुगून सांगितलं विनाकारण तो खरा आहे का, का हो हे बघण्यासाठी डायरेक्ट शेतकऱ्यांशी बोलणं या कार्यक्रमाचं जर नाव जर काय होतं तर शेतकऱ्यांशी संवाद आणि उद्धव साहेब हे शेतकऱ्यांसोबत उभा राहिले आणि मला शेतकऱ्यांशी बोलायचं आहे म्हणून हे इथं येऊन गावातल्या प्रॉपर शेतकऱ्यांशी बोलले आणि शेतकरी हे उद्धव साहेबांशी बोलले शेतकऱ्यांनी सांगितले त्यांना की सगळं आम्हाला फसवलं गेलं आहे आम्हाला बरं वाटलं कोणीतरी आमच्या पाठीशी आहे तुम्ही साक्षात म्हणजे बहिरेसारखं तुम्ही काम करत आहेत म्हणून या गावातील शेतकऱ्यांनी उद्धव साहेबांना नांगर जो आपली संस्कृती आहे बैलाची तो नांगर भेट दिला आणि शेतकऱ्यांनी सांगितलं की साहेब आम्ही तुमच्या सोबत आहोत तुम्ही या सरकारवर ह्या खोट्या सरकारवर हे नांगर चालवा त्याशिवाय नवी संस्कृती निर्माण होणार नाही हे जे फसव चालले शेतकऱ्याला दिवाळी त्यांच्या अंधारात घालवली लावली त्याला फसव पॅकेज फसव दिलं आज जी अवस्था या सोयाबीनची चार भाव आहे सोयाबीनचा आज बँकाच्या नोटीस असतील हे जे खर्च चालवलं शेतकऱ्यांचं त्या शेतकऱ्यांना हे सांगण्यासाठी की मी तुमच्यासोबत आहे एवढंच सांगण्यासाठी आज मुंबई इथं उद्धव साहेब आले होते पहिल्यांदा तुम्ही शेतकरी फक्त त्यांना हे आश्वासन देणं की मी सोबत तुमच्या हे घाबरू नका खचून जाऊ नका